नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत.
एका व्यक्तीचा जो वर्कर आहे त्या वर्करचा एम्प्लॉयचा या ठिकाणी लावा पडल्यानं मृत्यू झालेला आहे आणि या संदर्भामध्ये या ठिकाणी परराज्यामधील मा उत्तर प्रदेश असेल, बिहार, झारखंड, केरळ, ओरिसा या राज्यामधील जे वर्कर लोक आहेत ते वर्कर या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेले आहेत, जिंदाल कंपनीच्या गेटवरती आहेत आणि या संदर्भामध्ये आता त्यांचं आंदोलन सुरू असताना टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे प्रशासन देखील या ठिकाणी आलेलं आहे. या संदर्भामध्ये नेमका काय प्रकार झालेला आहे, गुन्हा दाखल झालेला आहे का नाही, जे संबंधित जे मॅनेजमेंट आहे त्यांच्यावर काही कायदेशीर कारवाई झाली का नाही, या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. साहेब, या ठिकाणी आता सध्या सगळे एम्प्लॉईज लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत, नेमका काय प्र नेमका नेमका काय प्रकार आहे आणि कशासाठी हे लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत?
आज या ठिकाणी टेंभुर्णी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ही जिंदाल कंपनी आहे. जिंदाल कंपनी मध्ये का काम करणारा राजेश कुमार रामहर्ष हा इसम काम करत असताना एकवीस बारा पंचवीस रोजी तीन पंचेचाळीस वाजता त्याच्या अंगावर गरम वस्तू पडल्याने तो जखमी झालेला होता.
हिंदी बोला त्यांना.
या ठिकाणावरून त्याला सोलापूर रुग्णालयात दाखल करण्यात आलेला होतो. तो त्या ठिकाणी मयत झालेला आहे. सदर इसमावर त्या ठिकाणी इन्क्वेस्ट पंचनामा पी एम करून कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी आज जिंदाल कंपनीत जे कामगार आहेत ते कामगार या ठिकाणी एकत्र जमलेले आहेत आणि या कामगारांचं बरेच त्यांचे अनेक प्रश्न आहेत. या कामगारांना त्या ठिकाणी जर कुणी जखमी झालं तर त्याच्यावर उपचार केले जात नाहीत असं यांचं म्हणणं आहे. त्या ठिकाणी त्यांना पैसे दिले जात नाहीत, त्याचबरोबर त्यांना I D card दिलेलं जात नाही, ई एस I card दिलेलं जात दिलं जात नाही. त्याचबरोबर एखादा जखमी झाला, त्याला काम करता येत नसेल तर त्याला पगार दिला जात नाही. त्याचबरोबर त्यांना इन्शुरन्स, जखमीचा इन्शुरन्स दिला जात नाही. अशा पद्धतीच्या त्यांच्या बऱ्याच अनेक मागण्या आहेत. त्या मागण्यासाठी या जिंदाल कंपनीच्या समोर हे सर्व वर्कर जमा झालेले आहेत आणि यांच्या ह्या ज्या काही मागण्या आहेत या मागण्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या जिंदाल कंपनीचे जे मॅनेजमेंट आहेत त्यांना आम्ही हे कळवत आहोत. त्याचबरोबर हा ज जो मयत झालेला आहे त्या अनुषंगाने देखील आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि ही कामगार या ठिकाणी जे आलेले आहेत त्यांचे जे काही प्रश्न आहेत त्या कंपनीसमोर या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलेले आहेत, त्यांचं ते त्यांना उत्तर देणार आहेत.
आता जी काय मयत झालेले आहे आतमध्ये, त्या मयतच्या संदर्भामध्ये यांनी ज्या लोकांवरती मॅनेजमेंटवरती आरोप लावलेला आहे त्याच्या संदर्भात त्यांच्यावर कोणावर गुन्हा दाखल झालेला आहे का, कोणाला अटक झालेली आहे का?
त्याच्या त्या संदर्भात सध्या इन्क्वेस्ट पंचनामा होऊन कारवाई झालेली आहे आणि सोलापूर या ठिकाणी त्यांचं स्टेटमेंट घेऊन इथं आल्याच्या नंतर पुढील कारवाई होणार आहे त्यांच्या.
या ठिकाणी बरेच एम्प्लॉईजचं म्हणणं आहे की आम्हाला अनलिगली पद्धतीने आणलेलं आहे, कुणाच्याही गळ्यात I card नाही आहे. तर या ठिकाणी हे जे प्रशासन आहे या लोकांना अनलिगल पद्धतीने या ठिकाणी ठेवत आहे, बारा बारा तास त्यांच्याकडून काम करून घेत आहे, नेमका काय प्रकार आहे?
त्या संदर्भाने आम्ही जे हे त्यांचं कामगार आयुक्त आहेत यांना देखील त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याचं जे काय आहे ते आमच्याकडे आल्याच्या नंतर आम्ही त्यांना कामगार आयुक्ताकडे ते कळवणार आहेत आणि त्या ज्या काही त्यांच्या काम करत असताना त्यांना ज्या काही फॅसिलिटी दिल्या जात नाहीत त्या संदर्भात कामगार आयुक्त यांच्याकडं आम्ही एक ते त्यांचं मागणीचं पत्र घेऊन त्या ठिकाणी पाठवत आहोत आणि तसं आम्ही कंपनीला देखील कायदेशीर त्यांच्या मागण्याबाबत कळवत आहोत. ते
मयत जे झालेला आहे त्याच्या अद्यापर्यंत डेड बॉडी देखील यांच्या ताब्यामध्ये मिळालेली नाही, ती कधीपर्यंत मिळणार आहे आणि पुढची प्रक्रिया काय असणार आहे?
त्या ठिकाणी इन्क्वेस्ट पंचनामा पी एम कारवाई झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी पुढील कारवाई होणार आहे आणि त्यानंतर ते आमच्याकडं ते त्यांचं स्टेटमेंट वगैरे डॉक्युमेंट्स आल्याच्या नंतर इकडे पुढचं वर्ग होईल ते पूर्ण.
बरेच जणांचं म्हणणं आहे की आमच्या जी मागण्या आहेत, ज्या बऱ्याच समस्या आहेत, त्या समस्या आणि तो जो मृतक पावलेला आहे त्याला जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्याचं मयत जे आहे ते घेणार नाही, आंदोलन करत राहणार.
रस्त्यावर.
नेमकं काय प्र प्रशासनाचं बोलणं झालं आहे का
त्याबाबत त्याबाबत आम्ही आम्ही प्रशासन हा त्या ठिकाणी आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत, त्याच्यामुळे त्यात तो काही प्रश्न राहणार नाही.
या संदर्भामध्ये? मॅनेजमेंटनं प्रशासनाला बातचीत केल्यानंतर काही उत्तर दिलेलं आहे का की काय यांना
उत्तर दिलेलं आहे, त्याला जो काही भरपाई आहे ते त्यांना देणार आहेत आणि कायदेशीर कारवाई पण होणार आहे, त्याच्यामुळे काही शंका नाही.
बरं हे लेखी लेखी स्वरूपामध्ये त्यांनी काही दिलेलं आहे का फक्त तोंडी सांगत आहेत?
त्यांनी सांगितलेलं आहे तसं आपल्याला तिथूनच सर्व लेखी पण ते देत आहेत आता ते.
लेखी लेखी काही दिलेलं आहे का यांनी?